माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महापालिकेला स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अठरा कोटी रुपये मंजूर झाले असून यातून शहरामध्ये हैदराबाद रोड आणि सिव्हिल येथील पी एच ई सेंटर या दोन ठिकाणी कचरा संकलन केंद्र आणि भोगाव कचरा डेपो येथे S L F sanitary land fill प्रकल्प उभारण्यात येणार आहे. महापालिकेला स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पंचवीस कोटींचा निधी प्राप्त झाला असून त्यातून शहरातील रस्त्यांच्या स्वच्छतेसाठी स्वीपर मशीनचा सत्कार देण्यात आला असून बायोमायनिंग प्रकल्पावर खर्च करण्यात आला आहे. तर smartcity योजनेतून शहरामध्ये चार इंद्रधनु इमारत, रूपाभवानी, जुळे solapur, एच एस आर टाकी आणि लेप्रसी कॉलनी परिसरात चार ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन कचरा संकलन केंद्रे असून आता नव्याने दोन केंद्राची भर पडणार आहे. स्वच्छता भारत मिशन अंतर्गत प्रत्येकी चार कोटी रुपये खर्चून हैदराबाद रोड आणि सिव्हिल येथील पी एच ई सेंटर या दोन ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन कचरा संकलन केंद्र उभारले जाणार असून तसेच न कुजणाऱ्या कचऱ्यातून पर्यावरणाला हानी पोहोचू नये याकरिता शास्त्रोक्त पद्धतीने भूगर्भात कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी विशिष्ट पद्धतीने कचऱ्याची विल्हेवाट करण्यासाठी सॅनिटरी लँडफिल प्रकल्प भोगाव कचरा डेपो येथे उभारला जाणार आहे. प्रकल्प उभारण्यासाठी बायो एनर्जी प्रकल्पाला पाच एकर जागा भाडेतत्वावर दिली जाणार असून या भाडेतत्वावर देण्याला महापालिकेनेही मंजुरी दिल्याची बातमी सरकारकडून येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.